बाहेर पाऊस सुरू असताना घरामध्ये मस्त गरमागरम खमंग आणि चमचमीत असं जर काही खायला मिळालं तर, आणि तेही कुठलीही पूर्वतयारी न करता, तर वाह क्या बात है. नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण कुठलीही पूर्वतयारी न करता फक्त दहा मिनिटांमध्ये मस्त खमंग कुरकुरीत आणि चमचमीत असे वडे करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तर इथे बघा मी वजनी साठ ग्रॅम एवढे चुरमुरे घेतले आहेत. एका भांड्याने मोठं भांडं आणि वजनाने साठ ग्रॅम एवढे चुरमुरे घेतले आहेत. आता एक मोठं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे. साधंच पाणी इथे मी घेतलं आहे आणि आता या पाण्यामध्ये हे जे चुरमुरे आहेत ते व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहेत. चुरमुरे या पाण्यामध्ये व्यवस्थित असे बुडवून घ्या. तर बघा चुरमुरे व्यवस्थित बुडल्यानंतर लगेचच हे चुरमुरे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी चाळणी घेतली आहे आणि आता हे जे मऊ पडलेले जे चुरमुरे आहेत ते या चाळणीमध्ये काढून घेऊया. तर आता या चुरमुऱ्यामधलं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. जोपर्यंत पाणी निथळत आहे तोपर्यंत आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, आल्याची साल इथे काढून घेतलेली आहे, कमी तिखट असलेली पाच ते सहा हिरवी मिरची, एक मोठा चमचा अख्खे धने, अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा. आता यामध्ये पाणी वगैरे काही न घालता याचं वाटण तयार करूया. तर बघा आले, लसूण, हिरवी मिरची, जिरे, ओव्याचं हे वाटण इथे तयार आहे. आता एका भांड्यामध्ये जे पाणी निथळून घेतलेले चुरमुरे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत आणि हाताने हे चुरमुरे आपल्याला अशा पद्धतीने कुस्करून घ्यायचे आहेत. चुरमुरे खूप जास्त बारीक होत नाहीत, पण शक्य होतील तेवढे हे चुरमुरे आपण कुस्करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने चुरमुरे कुस्करून घेतल्यानंतर यामध्ये एक चिमूट हिंग, चवीनुसार मीठ, आपण तयार केलेलं आले, लसूण, हिरवी मिरची, जिरे, ओवा, धनेचं जे वाटण होतं ते यामध्ये घातलं. अर्धा छोटा चमचा हळद आणि अर्धा चमचाला कमी एवढं लाल तिखट घातलं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा पांढरे तीळ घातले आहेत आणि इथे मी चण्याची डाळ अर्धा तास आधी भिजवून घेतलेली आहे. चण्याची डाळ नाही घातली तरी चालेल, पण चण्याची डाळ हे जे वडे खाताना दाताखाली येते ना तेव्हा खूप मस्त खुसखुशीत लागते. तीन मध्यम आकाराचे कांदे छान लांबसर असे कापून घेतले. कांदा भरपूर घालायचा आहे आणि एक पालकाची जुडीसुद्धा स्वच्छ धुवून बारीक कापून घेतली. पालकाची फक्त पानेच मी घेतली आहेत. आता आपण यामध्ये टाकणार आहोत एक वाटी बेसन. सुरुवातीला पाणी न टाकताच हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि नंतर आवश्यकतेनुसार पाण्याचा हात घेऊन वडे थापता येतील या पद्धतीचं मिश्रण आपल्याला करायचं आहे.
तर बघा, आवश्यकतेनुसार थोडासा पाण्याचा हात घेतला आणि या पद्धतीचं मिश्रण इथे तयार केलं. बघा, आपल्या मिश्रणाला व्यवस्थित असं बाइंडिंग आलेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे वडे आपल्याला करायचे आहेत. तर हाताला तेल लावायचं आहे जेणेकरून हे पीठ हाताला चिकटणार नाही आणि अगदी छोट्या लिंबा एवढे याचे गोळे करून अशा पद्धतीने हातावरतीच याचे वडे तयार करायचे आहेत. अशा पद्धतीने सगळे वडे इथे मी तयार करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठे वडे याचे करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने इथे काही वडे मी करून घेतले आहेत. आता हे वडे आपण तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल मस्त कडकडीत असं गरम करून घ्यायचं. यामध्ये थोडंसं मीठ टाकूया. तेलामध्ये मीठ टाकल्यामुळे वडे मस्त कुरकुरीत होतात, शिवाय कढईच्या तळाला चिकटत नाहीत. तेल छान कडकडीत गरम करून घ्या आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवा आणि मीडियम फ्लेमवरती हे वडे आपल्याला तळायचे आहेत. एका वेळेस जेवढे बसतील तेवढे वडे टाकायचे आहेत. वडे टाकल्यानंतर लगेचच हलवायचं नाही, तर वडे तेलावरती थोडेसे तरंगून आले की नंतर हे पलटून घेऊया. आणि आता अशाच पद्धतीने मीडियम गॅसवरती अलटपलट करून मस्त खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. आता कुठलाही चमचमीत पदार्थ म्हटला की त्याच्यासोबत तळलेली मिरची हवीच, तर त्यासाठी मिरचीला मधोमध कट करून घेतलं आणि आता ही मिरची तेलामध्ये टाकून व्यवस्थित तळून घ्यायची आहे. मिरची मधामध्ये कट केल्याशिवाय तेलामध्ये टाकू नका, नाहीतर मिरची तेलामध्ये गेल्यावर फुटू शकते आणि गरम तेल अंगावरती उडू शकते. तर बघा, आता आपली मिरची आणि वडे दोन्ही मस्त असे तळून झाले आहेत. वड्याला मस्त असा रंग आलेला आहे बघा आणि मस्त कुरकुरीत असे हे वडे झालेले आहेत. तर आता हे वडे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूपच मस्त असा रंग या वड्याला आलेला आहे आणि कुरकुरीतसुद्धा खूपच मस्त असे झालेले आहेत. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता. बघा, मस्त अगदी दहा मिनिटांमध्ये कुठलीही पूर्वतयारी न करता मस्त खमंग आणि कुरकुरीत असे हे वडे इथे तयार आहेत. अजिबातही तेलकट झाले नाहीत हे वडे, अजिबातही तेल शोषत नाहीत, शिवाय चवीला मस्त अप्रतिम असे लागतात. प्रत्येक वडा कुरकुरीतच होतो, शिवाय चवीला सुद्धा खूपच छान लागतो. बाहेर पाऊस सुरू असताना अगदी दहा मिनिटांमध्ये हे वडे तुम्ही करू शकता. चवीला मस्त अप्रतिम चमचमीत आणि खमंग असे वडे लागतात. तुमच्या आवडीच्या कुठल्याही चटणीसोबत हे वडे सर्व करा किंवा नुसतं तळलेल्या मिरचीसोबत सुद्धा हे वडे खायला खूपच छान लागतात. तर तुम्हाला आजची रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.